मंडळी, कोल्हापूर म्हटलं की सहकार, गोकुळचं राजकारण आणि स्थानिक स्वराज्य संस्था आणि पक्षीय गटबाजी हे सगळं नेहमीच चर्चेत राहतं. पण यावेळी परिस्थिती थोडी वेगळी आहे, कारण निवडणुकीच्या आधीच महायुतीत जागा वाटपावरून खदखद सुरू झाली आहे. भाजपा थोरल्या भावाच्या थाटात अडून बसलाय, शिवसेना स्वतःला महत्त्वाचं ठरवण्याच्या प्रयत्नात आहे आणि राष्ट्रवादी मात्र शांतपणे धारदार संदेश देत खेळी आखतीये. हे चित्र असं आहे की निवडणूक लढायच्या आधीच महायुतीत भूकंपाचे धक्के बसतायत. खरा प्रश्न असा आहे की जागा वाटपाचा हा तिढा सोडवला गेला नाही तर महायुतीचा झेंडा फडकणार कसा? त्यातही अजित पवारांनी शांतीत क्रांती करत राष्ट्रवादीच्या बाजूने पलटवलेला डाव महायुतीतील दोन्ही पक्षांना धडकी भरवणार आहे. नेमका राष्ट्रवादीचा हा डाव काय? कोल्हापूर महानगरपालिकेचं गणित कुठवर आलंय? जाणून घेऊयात अगदी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुती सामूहिक ताकदीने उतरतीये असा मोठा दावा गेल्या काही महिन्यांपासून केला जातोय. पण एकत्र निवडणूक लढायचं ठरलं की पहिला प्रश्न नेहमीच जागा किती कोणाला हाच असतो आणि सध्या महायुतीचं राजकारण याच भोवती फिरतंय. भाजपकडे गेल्या सभागृहात 34 नगरसेवक होते आणि महाडिक गटाच्या आधारावर त्यांनी हे बळ कायम असल्याचं सिद्ध केलंय. त्यामुळे आता ते 50 जागांवर दावा करतायत. मोठा भाऊ ही भूमिका घेऊन भाजप मित्रपक्षांना वाट दाखवण्याच्या थाटात आहे. पण कोल्हापूर सारख्या राजकीय दृष्ट्या संवेदनशील ठिकाणी हा थाट चालेल का, हाच खरा प्रश्न आहे. खरं तर कोल्हापूर महानगरपालिकेचा इतिहास पाहिला तर गेल्या 20 वर्षात Congress राष्ट्रवादीचं वर्चस्व दिसून आलंय. पण एवढ्या काळात शहराचं खरं रुपडं किती बदललं यावर प्रश्नचिन्ह आहे. मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, कचरा, वाहतूक अजूनही मोठं आव्हान आहे. त्यामुळे यावेळी मतदारांची नाराजी महायुतीसाठी संधी बनू शकते. इतक्या वर्षात काही बदल झाला नाही या भावनेतून मतदार आता नवा पर्याय शोधतील का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दुसरीकडे शिवसेना शिंदे गट राजेश क्षीरसागर यांनी नुकताच मेळावा घेऊन थेट 30 जागांवर हक्क सांगितला. महापालिकेत याआधी फक्त 4 जागा मिळालेल्या शिवसेनेनं एवढा मोठा दावा का केला? खरं तर हे त्यांच्या राजकीय अस्तित्वाचं रणशिंग आहे. कारण महायुतीत जर शिवसेनेला कमी जागा मिळाल्या तर स्थानिक संघटनच तुटक होऊ शकतं. क्षीरसागर यांनी काम दाखवा आणि हक्क मागा या पद्धतीनं Congress च्या विरुद्ध विकास कामांची यादी सादर केली आहे. रंकाळा तलाव, सर्किट बेंच, कंत्राटी कर्मचाऱ्यांची कायम सेवा म्हणजेच आपलं योगदान दाखवून त्या जागांचा हक्क ठोकून मागतायत.
यात अजून एक मुद्दा लक्षात घ्यायला हवा. कोल्हापूरच्या राजकारणात पक्षापेक्षा नेत्यांची वैयक्तिक प्रतिष्ठा जास्त प्रभावी ठरते. महाडिक घराणं सहकारातून आलेलं असल्यामुळं त्यांचा नेटवर्कवर प्रचंड ताबा आहे. क्षीरसागर यांचं नाव संकटसमयी उभं राहणारे नेते म्हणून घेतलं जातं, तर मुश्रीफ ग्रामीण भागातील मतदारांमध्ये आपला माणूस म्हणून लोकप्रिय आहेत. म्हणजेच या तिघांची ही लढाई फक्त जागा वाटपापुरती नाही, तर वैयक्तिक प्रतिष्ठा जपण्याचीही आहे. मात्र भाजपच्या गणितानुसार शिवसेनेला डझनभरपेक्षा जास्त जागा मिळणं कठीण दिसतंय. म्हणजेच महाडिक विरुद्ध क्षीरसागर हा संघर्ष केवळ जागा वाटपापुरता मर्यादित नाही, तर महायुतीत खरं नेतृत्व कोणाचं या प्रश्नालाही भिडतो. आता तिसरा महत्त्वाचा खेळाडू राष्ट्रवादी Congress. Ajit Pawar गटाचा कोल्हापूरमध्ये भक्कम पाया आहे आणि वर्षानुवर्षे हा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर राहिलाय. मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला तोला मोलाच्या जागा हव्यात, आम्ही कुठेही मागं राहणार नाही. म्हणजेच राष्ट्रवादी शांत बसलेली नाही. शिवाय अरुण डोंगळे यांचा पक्षप्रवेश हा राष्ट्रवादीसाठी 100 हत्तींचं बळ ठरलाय असं स्वतः मुश्रीफ सांगतात. कारण गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष व विद्यमान संचालक अरुण गणपतराव डोंगळे यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी Congress मध्ये अधिकृत प्रवेश केला. गोकुळ दूध संघ, सहकारी संस्था, ग्रामीण राजकारण या सर्व ठिकाणी डोंगळेंचं जाळं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या संघटनेला नवा श्वास मिळालाय. पण या सर्व तणावात महायुतीतील मोठं आव्हान पुढे आलंय, निवडणुकीपेक्षा कठीण जागा वाटप. जर भाजप 50 वर अडून बसला तर शिवसेना 30 वर ठाम राहिली आणि राष्ट्रवादीने दुसऱ्या क्रमांकाचा हक्क सांगितला तर 81 जागांचं गणित बसणार कसं? तीनही पक्ष एकत्र बसले तरी कुणाचा चेहरा न दुखावता तोडगा काढणं म्हणजे अवघड कोड आहे. याचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे, या निवडणुकीत सरळ महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चित्र आहे. Congress, राष्ट्रवादी SharadPawar गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट कोल्हापुरात ताकदीने उतरणार आहेत. म्हणजेच ही फक्त स्थानिक निवडणूक नाही, तर राज्य पातळीवरील दोन आघाड्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. इथला निकाल राज्यातील इतर महापालिकांवर थेट परिणाम करेल. याशिवाय Congress आणि महाविकास आघाडीचा शिरकाव दुर्लक्षित करता येणार नाही, कारण मागील सभागृहात Congress राष्ट्रवादीचं बहुमत होतं. शिवाय स्थानिक पातळीवर अजूनही Congress चं मजबूत नेटवर्क आहे. त्यामुळे महायुती जर जागा वाटपातच एकमत काढू शकली नाही तर महाविकास आघाडीला थेट संधी मिळेल. गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक, सहकारी संस्था, कोल्हापुरातल्या महापालिकेच्या निवडणुकीवर यांचा अप्रत्यक्ष प्रभाव जबरदस्त असतो.
शेकडो सभासद हेच मतदार आहेत. त्यामुळं ही लढाई फक्त महापालिकेपुरती न राहता सहकारी वर्चस्व विरुद्ध शहरी राजकारण अशीही झाली आहे. स्थानिक पातळीवर लोकांचा सूरही वेगळा आहे. अनेक कार्यकर्ते म्हणतात की भांडणं बाजूला ठेवा, अन्यथा Congress, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव ठाकरे गट एकत्र आल्यास महायुतीला अडचणीत आणतील. पण वास्तव हे आहे की महायुतीचं घरटं आतूनच हलतंय. आणखी एक मोठा अँगल म्हणजे या निवडणुकीचा भविष्यातील परिणाम. ही महापालिका निवडणूक केवळ स्थानिक नाही, तर 2029च्या विधानसभा निवडणुकीची जनरल रिहर्सल आहे. जर महायुती इथं एकदिलाने विजयी झाली तर राज्यभरात गठबंधन यशस्वी असा संदेश जाईल. पण जागा वाटपावरून फूट पडली तर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचं समीकरण पुढच्या निवडणुकांआधीच कोसळेल. म्हणजेच कोल्हापूरचं रणांगण महाराष्ट्राच्या भविष्याची दिशा ठरवणार आहे. यामध्ये अजून एक राजकीय गणित लक्षात घ्यायला हवं, गोकुळ दूध संघाचं. कोल्हापूरमध्ये दूध संघाचं राजकारण म्हणजेच महापालिकेच्या निवडणुकीचं तापमान. अरुण डोंगळेंचा प्रवेश हा फक्त राष्ट्रवादीचं बळ वाढवत नाही, तर भाजप, शिवसेना या दोघांसाठीही डोकेदुखी ठरतो. कारण गोकुळचं समीकरण जर राष्ट्रवादीकडे झुकलं तर महापालिकेतही त्याचा थेट परिणाम होणार आहे. एकंदरीतच आज परिस्थिती अशी आहे की महायुती एकत्र येऊन Congress ला पराभूत करेल असा दावा नेते करतायत, पण आतूनच जागा वाटपावरून सुरू झालेला संघर्ष महायुतीचं जहाज डळमळीत करतोय. भाजपचा मोठा भाऊपणा, शिवसेनेची अस्तित्वाची लढाई आणि राष्ट्रवादीचं सहकार शक्तीवरचं वर्चस्व या तिन्ही आघाड्यांवरून महायुतीतील घरातली भांडणं बाहेर पोहोचली आहेत. प्रश्न फक्त एवढाच आहे की महायुती खरंच एकदिलाने लढेल का, की निवडणुकीच्या आधीच तुटक होईल? लोकांसमोर झेंडा एक, पण आतून छत्र वेगवेगळं, हाच कोल्हापूरच्या महापालिका निवडणुकीचा सस्पेन्स आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.